नमस्कार मित्रांनो, नुकताच पुलवामा हल्ला झाला आणि अशा वेळी देशात जो आक्रोश निर्माण झाला त्यासाठी काही करावं म्हणून सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने पाकिस्तानला इशारे द्यायला सुरुवात केली. खरं तर वातावरण असं निर्माण झालं की लवकरच भारत पाकिस्तानचं युद्ध होईल, पण अजून तसं काही झालं नाही. पण वेगवेगळ्या पद्धतीने मग ते राजदूत कमी करणं असो, सिंधू जल समझोता असो किंवा भारत पाकिस्तानचे नागरिक असो, अशा वेगवेगळ्या पद्धतीने काम चालू करून पाकिस्तानला वर दबाव आणण्याचा भारताने प्रयत्न केला. आणि ह्या दरम्यान खरं तर सगळं लक्ष जनतेचं, सरकारचं भारत पाकमध्ये काय होईल याच्याकडे लागले असताना मोदी सरकारने जातीय जनगणना केल्या जातील असं जाहीर केलं. खरं तर ही फार जुनी मागणी होती. विशेष म्हणजे काँग्रेसच्या राहुल गांधी यांनी, तसंच नितीश कुमार यांनी, लालू प्रसाद यांनी वेगवेगळ्या पद्धतीने सरकारला सांगण्याचा प्रयत्न केला की जी जनगणना होईल त्या जनगणनेमध्ये प्रत्येक जातीची संख्या किती आहे, प्रत्येक जातीनुसार वर्गवारी करून त्या पद्धतीने जनगणना करण्यात यावी. म्हणजे ह्या देशात किती जाती आहेत, कोणकोणत्या जातीला किती, अलग अलग राज्यामध्ये कशा पद्धतीने ह्या जाती विखुरल्या गेल्या आहेत आणि यांची नेमकी लोकसंख्या काय, ही सगळी माहिती मिळावी. म्हणजे जे आरक्षण दिलेले आहे ते आरक्षणमध्ये काही प्रमाणात वाढ करून किंवा ह्या जातींना योग्य तो हिस्सा त्यामुळे मिळेल. कारण 1931मध्ये जातीय जनगणना झाली, त्यानंतर ही जनगणना झाली नाही. तेव्हा आज राखीव जागा देत असताना किंवा आहे त्या जागामध्ये जे विशिष्ट काही समाज आहे तेच पुन्हा पुन्हा लाभ घेत आहेत आणि बाकीच्या समाजांना त्यापासून वंचित करण्यात येत आहे. अशा पद्धतीची मांडणी विरोधी पक्ष सतत मांडत आले आणि त्यामुळे त्यांनी जातीय जनगणना केली. काँग्रेसचं ज्या ठिकाणी राज्य होतं त्या ठिकाणी त्यांनी राज्यवार जातीय जनगणना केली. तसंच नितीश कुमार यांनीसुद्धा बिहारमध्ये पहिल्यांदा जातीय जनगणना केली. अर्थात आता नितीश कुमार हे BJPमध्ये आहेत, तर BJPलासुद्धा जातीय जनगणना नको होती, कारण BJP हा धर्मावर आधारित राजकारण करणारा पक्ष आहे. जातीत जर समाज विखुरला तर धर्माचं महत्त्व कमी होईल आणि मग आपण हिंदूला जास्तीत जास्त महत्त्व देऊन कशा पद्धतीने निवडणुका जिंकतो, अशा पद्धतीचा हिंदू मुस्लिम करत जो लाभ BJPला मिळत आहे तो मिळणार नाही, अशी एक प्रकारे भीती BJPच्या लोकांमध्ये होती आणि त्यामुळे त्यांनी जातीय जनगणनेला विरोध केला, असं एक मत आहे. दुसरं मत असं आहे की मोदीचं म्हणणं असं की भारत हा जातीमध्ये विखुरला जाऊ नये, जातीमध्ये बंदिस्त होऊ नये, तर त्यांनी जातीमधून मुक्त व्हावं आणि फक्त धर्माचंच महत्त्व अधोरेखित करत त्यांनी धर्माधिष्ठित राजकारण करावं, धर्मावर मतदान द्यावं, जातीवर नको. कारण भारतात जेवढ्या जाती आहेत तेवढ्या सगळ्या एक समान धर्माच्या छत्राखाली याव्यात आणि त्यांनी धर्माला महत्त्व देऊन संपूर्ण राजकारण किंवा समाजकारण जे जे काही असेल ते ते करावं, अशा पद्धतीची मांडणी BJP करत आला. पण BJPला विरोधी पक्षांचा नेहमी एक दबाव राहिला आणि त्याच पद्धतीने त्यांचे जे सहकारी पक्ष होते, मग ते रामविलास पासवानचा पक्ष असो, तो नितीश कुमारचा पक्ष असो किंवा असे काही पक्ष होते की ज्यांना जाती जनगणना हवी होती, कारण ते त्या त्या जातीचं राजकारण करत होते. तेव्हा शेवटी मोदी सरकारने ठरवलं, आता येणारी जनगणना ही जाती वर्गावर करण्यात येईल, म्हणजे प्रत्येक जातीची लोकसंख्या किती आहे या पद्धतीने ही जनगणना होईल आणि मग पुढे ते जनगणनेचे आकडे जाहीर करण्यात येतील. खरं तर यात एक वर्ष जाईल आणि पुढे परत ते आकडे जाहीर करता करता 2027ची लोकसभेची निवडणूक येऊन ठेपेल. तेव्हा मित्र, सांगायचा मुद्दा असा की खरं तर 75 वर्ष आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून झालं, त्यावेळी बाबासाहेब आंबेडकर आणि इतर जे सामाजिक नेते होते त्यांनी जाती संपल्या पाहिजे अशा पद्धतीने लोकांनी काम करावं, पक्षाने काम करावं आणि जातीचा विचार मागे पडावा आणि समाज एकसंघ व्हावा अशी भूमिका मांडली. पण आज उलट त्याच्या विरोध ही भूमिका दिवसेंदिवस विरोधी पक्ष घेत आहेत. मग त्यांचं राजकारण काही असो, त्यांना जाती हव्या आहेत आणि अलग अलग पक्षामध्ये काही विशिष्ट पक्षांमध्ये ज्या जाती आहेत त्या जातींचा एक पक्ष आहे, त्या जातींचे काही नेते आहेत आणि ते आपली नेतेगिरी चालू ठेवण्यासाठी जातीला महत्त्व देतात. पण सामाजिकदृष्ट्या जर विचार केला, एकूण राजकीयदृष्ट्या त्या समाजातल्या लोकांना जातीचा फायदा होतो आणि त्यांना ते पदं मिळतात. पण सामान्य गरीब व्यक्ती किंवा कुठलाही जातीचा व्यक्ती याला जातीचा गणना करून काय फायदा होईल असा जर विचार केला तर पुढे फारसं काही दिसत नाही. कारण जातीची गणना करून ज्या राखीव जागा आहेत त्या वाढतील का, आणि वाढल्या समजा तरीही सगळ्यांना नोकऱ्या मिळतील का? कारण दिवसेंदिवस खाजगीकरणाचा मोठा कार्यक्रम सगळीकडे चालू आहे. सरकारी नोकऱ्या कमी आहेत, मराठी शाळा ओस पडत आहेत, सगळीकडे इंग्लिश मिडियम सुरू झाले आहेत आणि इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये जातीचं फारसं महत्त्व नाही.
त्याच पद्धतीने वेगवेगळ्या खाजगी कारखाने असतील, खाजगी उद्योग असतील, त्यामध्ये सुद्धा जातींना फारसं महत्त्व नाही. मग ज्याही काही नोकऱ्या मिळतात त्या फार कनिष्ठ असतात आणि गरीब वेगवेगळ्या जातीत विखुरलेला समाज वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या जे काम करत आला आहे तेच काम त्याच्या वाटेला आजही येते. एक दोन हुशार लोक सोडले तर बाकीच्या लोकांनासुद्धा आज म्युन्सिपाल्टीमध्ये नोकऱ्या, आज ग्रामपंचायतमध्ये नोकऱ्या आणि त्याही खालच्या दर्जाच्या अशा पद्धतीने त्यांना नोकऱ्या कराव्या लागतात. मग जातीय जनगणना करून फायदा काय होईल हा प्रश्न जर विचारला तर त्याच्यातून फारसं निष्पन्न होत नाही. कारण मित्र हो, हा सगळा खुळचट प्रकार आहे. विशिष्ट राजकीय पक्ष जातीच्या नावाने भांडवल करत स्वतःचे राज्य स्थापन करतात आणि आपल्या पिढ्यांचं मोठ्या प्रमाणात उदरनिर्वाह करण्याचं एक साधन म्हणून त्याकडे बघतात आणि आपली राजगादी आपल्या मुलाला मिळावी अशा पद्धतीचं हा कार्यक्रम चालू आहे. कारण रामविलास पासवानचा मुलगा चिराग पासवान आज त्या पक्षाचा प्रमुख आहे, लालूचा मुलगा आज त्या पक्षाचा प्रमुख आहे. अशा पद्धतीने सगळीकडे हे राजकारण केलं जातं. त्याच पद्धतीने छोट्या मोठ्या जाती असतात, त्या आपलं समाज धरून ठेवतात, त्यांचा फारसा विकास करतात असं नाही. त्यांच्यासोबतचे जे थोडेफार कार्यकर्ते असतील त्यांना थोडाफार फायदा मिळत असेल, पण बाकी समाजाला त्याचा फायदा होत नाही. खरं तर जाती ह्या सुटायला हव्यात, जातींचा विचार कोणी करायला नको. पण राजकीय लोक परत परत त्याच त्याच गोष्टी करतात आणि जाती कशा एक गठ्ठा राहतील आणि आपल्या त्या कशा एक गठ्ठा मतं देतील हा सगळा विचार आहे. पण आज जाती जनगणना करून फारसा फायदा नाही, कारण जाती जनगणनेचा मूळ हेतू फक्त राखीव जागा वाढाव्यात आणि सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व मिळावं. पण राखीव जागा वाढल्या तरी नोकऱ्याच नाही, शासकीय नोकऱ्या तर आपल्या देशात नोकरी म्हटल्यावरती सरकारी आणि सरकारी नोकऱ्या आहेत कुठे? मग त्या जर नाही तर जातीय जनगणना करून वेगवेगळ्या जातींना त्या नोकरीत कसं काय प्रकारे सामावून घेण्यात येईल हा मोठाच प्रश्न आहे. तेव्हा मित्र हो, हा सगळा राजकीय धंदा आहे. या जरा जातीय जनगणनेमध्ये काही फायदा नाही. उलट लोकांनी ही जात टाकली पाहिजे आणि आपण एका धर्माचे आहोत किंवा आपण भारतीय नागरिक आहोत एवढ्यापुरती आपली ओळख असणं आज तरी गरजेचं आहे. नमस्कार.